आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, बऱ्याच बाजार समित्यांमध्ये आज आपल्याला वाढ पाहायला मिळाली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम आपल्याला अपडेट झालेली बाजार समिती आहे हिंगणघाट. येथे आवक झाली आहे 8000 क्विंटलमध्ये. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे येथे 6500 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7170 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, आवक 126 क्विंटलमध्ये, कमीत कमी दर मिळाला येथे 5530 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7021 रुपये प्रति क्विंटल. तसेच बाजार समिती हिमायतनगर, आवक 176 क्विंटलमध्ये, कमीत कमी दर मिळाला आहे ते 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 6800 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती उमरेड, आवक 274 क्विंटलमध्ये, कमीत कमी दर मिळाला आहे 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 6870 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. समोरील बाजार समिती सिंधी सेलू, आवक 1215 क्विंटलमध्ये, कमीत कमी दर मिळाला आहे 6550 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर शेतकरी मित्रांनो मिळाला आहे 7045 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्याला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या भागातील सध्याच्या स्थितीला कापसाला किती दर मिळत आहे ते आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.